नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि बाजारात भरपूर प्रमाणात वांगे येत आहेत. तर वांग्याची भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने काहीही वाटण न करता मी बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी वांगे घेतलेले आहेत. तर हे वांगे पाहू शकता, अगदी वेगळ्या पद्धतीचे वांगे आहेत. तर आता वांगे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पहिल्यांदा, त्याच्यानंतरच आपल्याला चिरून घ्यायचे. तर आपल्याला वांगे बाजारातून आणतानाच किडलेले वगैरे नाही आहेत का, कुठं छिद्र वगैरे वांग्याला नाही आहे ना, असं बघून आणायचं आहे. कारण एक जरी छिद्र असेल तर ते किडलेलं वांगं असू शकतं, म्हणून आपल्याला चांगले वांगे असे निवडून आणायचे आहेत. त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. तर वांगे लगेच कापल्यानंतर काळे पडतात, म्हणून आपल्याला लवकर पाणी पाण्यामध्ये वांगे अशा प्रकारे टाकायचे आहेत. तर इथे पाणी मी जवळ घेतलेलं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकायचे आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये चिरल्या चिरल्या वांगे पाण्यामध्ये टाकायचे आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा कलर काळा पडत नाही, जशाच तसे वांगे राहतात. तर पाहू शकताय मी अशाच प्रकारे आता सगळे वांगे कापून घेणार आहे. एका वांग्याला अशा प्रकारे मी चार भागामध्ये कापून घेणार आहे आणि सगळीकडे आपल्याला पाहायचे वांगे किडलेलं वगैरे तर नाही आहे ना. कधी कधी दिसत नाही बाहेरून किडलेलं, पण आतून किडलेलं असतं, म्हणून आपल्याला प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारे बघायचं आहे किडलेलं वगैरे आहे का किंवा खराब वगैरे झालेलं आहे का. तर काहीच नाही, आता सगळे वांगे मी अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला वांगे थोडे भाजून घेऊया. भाजल्याने काय होतं, भाजी लवकर होते, आपला टाईम वाचतो आणि लवकर शिजते पण, म्हणून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे कढई ठेवली आहे गॅसवर मी, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे अर्धा चमचा. त्याच्यामध्ये आता आपल्याला अशा प्रकारे वांगे ठेवायचे आहेत. तर सगळे एक एक वांगे मी अशा प्रकारे आता आतमध्ये ठेवणार आहे. सगळे वांगे आता इथे मी ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यावर आपल्याला आता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने आतपर्यंत मीठ जातं भाजल्यानंतर आणि लवकर मऊ पडतात मिठामुळं, म्हणून आपल्याला त्या त्याच्यावर अशा प्रकारे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता मी मीठ टाकलेलं आहे. आता झाकून ठेवायचं आहे आपल्याला. झाकल्यानंतर पटकन मऊ पडतात, नाही झाकलं तर वेळ लागतो खूप मऊ पडायला आणि भाजायला पण, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. झाकल्यानंतर मी दोन मिनिटाला काढून अशा प्रकारे आता खालच्या साईडने छान भाजलेत, तर आता वरच्याही साईडने अशा प्रकारे हलवून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर पाहू शकताय मी एकदा हलवलं आहे आणि झाकून ठेवलं होतं. आता पाहू शकताय सगळीकडून वांगे जे आहेत छान भाजल्या गेलेले आहेत आणि एकदम मऊ पडलेले आहेत. मी जास्त असे मऊ पडू दिलेले नाही आहेत, कारण थोडेसे वांगे शिजताना पण आपले छान असे मऊ पडतात आणि आतपर्यंत जे वांग्याचं मसाला वगैरे आहे ते वांग्याच्या आतपर्यंत जातो, म्हणून आपल्याला आत्ताच थोडेसे चाळीस ते पन्नास टक्के फक्त वांगे आपल्याला मऊ पाडून घे मऊ पडून घ्यायचे आहेत, जास्तही मऊ पडू देऊ नका.
त्याच्यानंतर वांगे आता मी साईडला काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये मी अजून तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी तेल जास्त वापरलेलं आहे कारण तर्रीदार वांगे, लाल अशी तर्री आलेली आणि मस्त अशी झणझणीत वांग्याची भाजी खायला खूप आवडते, म्हणून मी इथे तेल जास्त टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल तेल जास्त तर कमीही करू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. तेल गरम आहे भरपूर, मोहरी लगेच तडतडली. त्याच्यानंतर तर अर्धा चमचा मी जिरं टाकून घेतलेलं आहे. जिऱ्यालाही छान फुलू द्या, जिऱ्याला वेळ नाही लागत फुलायला, लवकर असा फुलतो. मोहरी आणि जिरे छान फुललेले आहेत. आता मी इथे लसूण अशा प्रकारे कापून घेतला होता, तर बारीक बारीक कापलेला आहे. तुम्ही ठेचून घेऊ शकता किंवा लसणाची पेस्ट पण टाकू शकता. आता लसूण पण पटकन असा कडल्या जातोय, पाहू शकता एकदम तेल गरम झालेलं आहे. आता लसूण पण छान असा कडल्या गेलेला आहे, थोडा क कलर चेंज झालेला आहे लसणाचा. आता इथे मी एक कांदा बारीक असा चिरून घेतला होता, तो टाकणार आहे. कांदा बारीक चिरून घ्या. तर आता ते कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचे तेलामध्ये आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला अशा प्रकारे हलवून घेत राहायचं आहे. कांद्याचा लगेच असा कलर चेंज होतो, कांदा मऊ पडतो. तर पाहू शकताय कांद्याचा कलर चेंज झालेला आहे आणि छान कांदा कडल्या गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी एक टोमॅटो. तर बारीक चिरून मी टोमॅटो घेतला होता, तो मोठा टोमॅटोची साईज होती. तर आता टोमॅटो पण छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडं जास्त वेळ टोमॅटोला परतून घ्या, कारण मग बारीक झाला पाहिजे. आपण प्युरी वगैरे काहीच करणार नाहीयेत. पाहू शकताय टोमॅटो छान शिजल्या गेलेला आहे, आतपर्यंत तेलामध्ये मऊ पडलेला आहे. थोडंसं असं प्रेस करूया म्हणजे टोमॅटो जे आहे छान बारीक होईल. त्याच्यानंतर आता इथे मी मसाले टाकते. तर मसाले एक तास टाकणार आहे सगळे. एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. पाहू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. कलरसाठी तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर टाका, कारण तिखट नसतं पण कलर खूप छान येतो. आता मसालेही छान कडल्या गेलेले आहेत तेलामध्ये.
आता इथे टाकणार आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. तर इथे भाजून मी मिक्सरला फिरवून घेतले होते शेंगदाणे, ते टाकलेलं आहे. आता शेंगदाण्याचं कूट पण छान मिक्स करून घेऊया. शेंगदाण्यामध्येही तेल असतं, तेल मस्त सुटतं. तर असं वरून शेंगदाण्याचं कूट टाकू नका, कारण वरून टाकल्यानंतर भाजीचा कलर पांढरा होई होतो, म्हणजे असं पांढरट पडतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे एक ते दोन मिनिट शेंगदाण्याचं कूट, म्हणजे भाजीला कलर खूप छान येतो. त्याच्यानंतर आता वांगे टाकूयात जे आपण परतून भाजून ठेवले होते साईडला. आता वांग्याच्या आतपर्यंत मसाला गेला पाहिजे असा आपण परतून त्याला छान त्याला कोटिंग करून घेऊ मत मसाल्यांचं. पाहू शकताय मसाल्याचं छान असं कोटिंग झालेलं आहे आता वांग्यांना. आता पाणी टाकूयात. तर पाणी थोडंसं जास्त टाका, कारण वांगे आपले चाळीस ते पन्नास टक्केच आपण भाजून घेतलेले आहेत, तर शिजायचे राहिलेले आहेत, म्हणून आपल्याला एक्स्ट्रा शिजण्यासाठी वाटीभर पाणी एक्स्ट्रा टाकायचं आहे. तर ते एवढं मी पाणी टाकलेलं आहे. दाटसर अशी भाजी पाहिजे, जास्तही पातळ नको. आता छान मसाल्यांमध्ये मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं कमीच टाका, कारण आपण वांगे शिजताना मीठ टाकलं होतं, वांगे भाजताना मीठ टाकलं होतं. आता मीठ टाकून घेतलेलं आहे मी, मिक्स करून घेते. सगळीकडे मिक्स झालेलं पाहि पाहिजे मीठ. आता आपल्याला दोन ते तीन मिनटं अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि छान याला शिजून घ्यायचं आहे. झाकण पूर्ण झाकू नका, नाहीतर पूर्ण कलर उडून जातो, तेल उडून जातं आणि कलर छान येत नाही भाजीला. पाहू शकताय किती छान अशी तर्री सुटली आहे आणि मस्त असे वांगे शिजल्या गेलेले आहेत. छान कलर आलेला आहे भाजीला, बघू शकताय. एकदा छान फिरवून घेते मी अशा प्रकारे याला. वांगे आता शिजल्या गेलेले आहेत, अगदी थोडं राहिलेलं आहे म्हणून दोन ते तीन मिनटं अजून झाकण ठेवलं होतं मी. त्याच्यानंतर पाहू शकताय घमघमाट सुटलेला आहे पूर्ण भाजीचा. आणि आता कोथिंबीर टाकूयात वरून. आणि आता गरमागरम भाजी आणि ज्वारीची भाकर आणि भात सर्व करूयात. वांग्याच्या भाजीसोबत भाकर खूप टेस्टी लागते आणि इथे सर्व केलेलं आहे मी, पाहू शकताय कलर, टेक्स्चर भन्नाट आणि जबरदस्त आलेला आहे. भाजीला पाहून तोंडाला पाणी सुटते, कधी खाऊ आणि कधी नाही असं झालेलं आहे आणि खूप मस्त वास सुटलेला आहे पूर्ण घरभर. तर मी काहीही वाटण न करता अगदी थोड्या वेळामध्ये इतकी चविष्ट अशी भाजी बनवलेली आहे. तुम्हाला झटपट बनवायची असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.